आता जेव्हा त्याने आपणाला पाहिले तेव्हा आपण अशा राजसंपत्तीरूपी विपत्तीतून पार पडलो याची त्याला पुन्हा एकवार आठवण झाली असावी व त्याने अहो सुखम अहो सुखम हे उद्गार काढिले असावे. राजाला बोधिसत्वाचे भाषण ऐकून फार आश्चर्य वाटले व आपण तापसाविषयी भलतीच कल्पना केली याबद्दल तो खजील झाला. बाहेर जाऊन त्याने त्या तापसाला वंदन केले आणि त्याला त्याचे वृत्त विचारले. तापसाने आपण राजवाड्यातील सुखांना कसे कंटाळून गेलो, पण त्यांची सवय झाल्यामुळे त्यांच्या पुढे हिमालय पर्वतावरील आपल्या गुरुच्या मोकळ्या आश्रमात राहू लागल्यापासून आपणाला किती सुख वाटले इत्यादी सर्व वृत्तांत राजाला सांगितला. आणि तो म्हणाला, महाराज, आज जेव्हा मी हा तुमचा मोठा लवाजमा पाहिला तेव्हा माझ्या राजवाड्यातील विपत्तीची मला आठवण झाली व सहजासहजी अहो सुखम अहो सुखम हे उद्गार माझ्या तोंडून निघाले. राजा म्हणाला, भो तापस, आपण मला क्षमा करा. मी राज्य सुखात दंग झाल्यामुळे आपल्यासारख्या